नागपूरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जन्मभूमीवर भव्य स्मारक उभारावं अशी मागणी अहिल्यानगरमधील भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडीनं केली आहे. अहिल्यानगर शहरातील भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडीने राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि जिल्हाधिकारी यांच्याकडे जिल्हाध्यक्ष योगेश साठे यांच्या नेतृत्वाखाली मागणी केली आहे की नागपूरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जन्मभूमीवर भव्य स्मारक उभारावं, तसेच त्यांचं व्यवस्थापन बौद्ध समाजाच्या ताब्यात द्यावं. पुढे निवेदनात म्हटलंय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे बहुजन समाजाचे महानायक, भारतीय संविधानाचे शिल्पकार असून त्यांचं योगदान अतुलनीय आहे. देशातील मंदिरं, चर्च, मशिदी आणि गुरुद्वारे त्या त्या धर्माच्या समाजाच्या ताब्यात आहे. मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जन्मभूमीचं व्यवस्थापन सरकारमार्फत होत आहे. त्यामुळे हे पवित्र स्थळ बहुजन समाजाच्या ताब्यात सोपवून भव्य स्मारक उभारलं जावं अशी मागणी होतीये. बोधगया येथील महाबोधी विहारचे पूर्ण व्यवस्थापन बौद्ध समाजाकडे द्यावं. महू येथील डॉक्टर आंबेडकर जन्मभूमी स्मारकाचं व्यवस्थापन भारतीय बौद्ध महासभेला द्यावं आणि नागपूर येथील ऐतिहासिक दीक्षाभूमीचं व्यवस्थापन बौद्ध महासभेला हस्तांतरित करावं. बौद्ध मंदिर कायदा 1949 तात्काळ रद्द करावा. या निवेदनाला वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय बौद्ध महासभेच्या असंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी पाठिंबा दिलाय. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र साळवे, भगवंत गायकवाड, राम गायकवाड, दीपक पाटोळे, माधवराव चाबुकस्वार, संतोष गायकवाड, दीपक गायकवाड, अविनाश राक्षे, संतोष जाधव, संजय डहाणे, राजेंद्र पाडळे, मोहन शिरसाट, रवींद्र कांबळे, बाळू कांबळे, लक्ष्मण माघाडे, विजय कांबळे यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे राज्य महासचिव प्राध्यापक किसन चव्हाण, जिल्हाध्यक्ष योगेश साठे, शहर अध्यक्ष हनीफ शेख, नगर तालुका अध्यक्ष रविकिरण जाधव, युवा शहर अध्यक्ष योगेश गुंजाळ, प्रवीण ओरे, ॲडव्होकेट विद्या जाधव, संकेत शिंदे, देविदास भालेराव, राजीव भिंगारदिवे, JD Shirsat, Ajit Kurhade, Riyaz Shaikh, Avinash Udmale, Vivek Kasbe, Ravindra Kamble आदींसह अनेकांची उपस्थिती होती. तर मागण्या तातडीनं मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन छेडू असा इशाराही देण्यात आलाय.
आज वंचित बहुजन आघाडी अहिल्यानगर दक्षिण आणि भारतीय बौद्ध महासभा अहिल्यानगर यांच्या वतीने भारताचे राष्ट्रपती यांना आणि तसेच जिल्हाधिकारी यांना, अहिल्यानगर जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात येत आहे. या निवेदनामागचा हेतू विषय असा आहे की भारतीय महाविहार महाबोधी विहार जे आहे बिहारमध्ये, तिथं ते बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं. तसेच महू येथील बाबासाहेब आंबेडकरांचं जे जन्मस्थळ आहे तिथलं बी व्यवस्थापन जे आहे ते बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं. तसेच नागपूर येथील जी दीक्षाभूमी आहे हे पण सुद्धा तिथली जी समिती आहे ती बरखास्त करून त्याच्यावर नव्याने बौद्धांचं तिथं अस्तित्व असण्यासाठी बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं.
जेणेकरून बौद्ध समाजाला इथं न्याय मिळेल. याचे कारण असे की हिंदूंचे मंदिरं हे ब्राह्मणांच्या हातात आहेत, शिखांचे गुरुद्वारा हे शिखांच्या हातात आहेत, चर्च हे ख्रिश्चनांच्या हातात आहेत. असे जे काही धार्मिक स्थळ आहेत ते त्या विविध समाजाचे धार्मिक स्थळ आहेत हे त्या त्या समाजाच्या वरिष्ठांच्या हातात आहेत, त्यांच्या धर्मगुरूंच्या हातात आहेत. तसंच आम्हाला बी अपेक्षा आहे सरकारकडून की हे जे बौद्ध विहार आहे, महाबोधी विहार आहे, हे आमच्या बौद्धांच्या हातात देण्यात यावं, ताब्यात देण्यात यावं. त्याच्या मागं आज तुम्ही पाहत असाल की राज्यामध्ये बिहार असेल, UPमध्ये निवडणुका चालू आहेत, तिथं rahul gandhi असतील तिथं जात आहेत, पण ते सुद्धा ह्या तिथं जे आंदोलन चालू आहे 6 महिन्यापासून त्या आंदोलनासुद्धा भेट द्यायला जात नाहीत आणि तिथं कोणताही एक शब्द बोलत नाही की विहाराच्या बाबतीत, ते बौद्धांच्या बाबतीत कोणताही शब्द विचार बोलत नसल्यामुळं या गोष्टीचा आम्ही जाहीरपणे निषेध करतो. जय भीम.
मी राजेंद्र वामन साळवे, भारतीय बौद्ध महासभेचा जिल्हा अध्यक्ष, अहिल्यानगर. विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे एकमेव शिल्पकार महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना आचारांना प्रथमतः त्रिवार वंदन. The Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा या संस्थेचे द्वितीय अध्यक्ष पंडित काश्यप तथा भैयासाहेब आंबेडकर यांच्याही स्मृतींना विनम्र अभिवादन. या संस्थेच्या राष्ट्रीय संरक्षक आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकर यांच्याही धम्मकार्याला पंचांग प्रणाम. या संस्थेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय भीमराव यशवंतराव आंबेडकर यांच्याही धम्मकार्याला पंचांग प्रणाम. या संस्थेचे राष्ट्रीय सल्लागार आदरणीय बाळासाहेब तथा प्रकाश यशवंतराव आंबेडकर यांच्याही धम्मकार्याला पंचांग प्रणाम. आज या ठिकाणी जन आक्रोश मोर्चाचं नियोजन भीमराव साहेबांच्या सांगण्यानुसार, बाळासाहेबांच्या सांगण्यानुसार या maharashtra मध्ये, संपूर्ण जिल्ह्यामध्ये, संपूर्ण राज्यामध्ये, संपूर्ण देशामध्ये आज आयोजित केलेलं आहे. तर या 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 आंदोलनाच्या प्रमुख भूमिका, प्रमुख मागण्या ह्या अशा आहेत की महाबोधी विहार बुद्धगयाचं पूर्ण व्यवस्थापन बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं. त्याचप्रमाणे महू भीम जन्मभूमीचं स्मारकाचं व्यवस्थापन हे सुद्धा बौद्ध महासभेला देण्यात यावं. त्याचप्रमाणे नागपूर दीक्षाभूमी व्यवस्थापन बौद्ध महासभेला देण्यात यावे आणि आपला जो 1949चा BTA कायदा आहे तो रद्द करण्यात यावा की ज्या ठिकाणी महाबोधी विहार हे आजही इतर समाजाच्या ताब्यामध्ये आहे आणि या ठिकाणी 9 ट्रस्टी नेमलेले आहेत. त्याच्यामध्ये 4 ट्रस्टी हे हिंदूचे आहेत, 4 ट्रस्टी हे बौद्धांचे आहेत आणि तिथला शेवटचा जो ट्रस्टी आहे, 9वा ट्रस्टी, हा जनरली कलेक्टर असतो आणि कलेक्टर हा त्या ठिकाणी हिंदू समाजाचा असतो, त्यामुळं त्याचं मत हे पाचव्या म्हणजे हिंदूंच्या समाजाकडे जातं आणि मग त्यामुळं काय घडतं की बौद्धांना तिथं न्याय मिळत नाही. आणि म्हणून ही सर्व संघटना, ही सर्व कार्यकारिणी त्या 1949च्या कायद्यामध्ये समाविष्ट केलेली आहे. तर हा बदल जनरली पंतप्रधान साहेबांनी, राष्ट्रपती साहेबांनी याच्यावर विचार करावा आणि हा बदल करून बौद्धांच्या ताब्यात जे बौद्धांचं पवित्र स्थळ आहे, जे जगामध्ये ज्याला मान्यता आहे, त्या पवित्र स्थळ बौद्धांच्या ताब्यात मिळावं, ही आमच्या संपूर्ण बौद्ध माणसांची धारणा आहे. आणि हे व्हावं यासाठी आम्ही संपूर्ण राज्यभर, देशभर आजचं हे 17 तारखेचं आंदोलन आपण करत आहोत आणि त्याला देशाने, पंतप्रधानांनी न्याय द्यावा आम्हाला आणि आमचं हे आंदोलन सक्सेस करावं, हीच मी संपूर्ण अहिल्यानगर विभागातर्फे वंचित बहुजन आघाडी असेल, भारतीय बौद्ध महासभा असेल, सर्व बौद्ध समाज असेल यांच्यातर्फे विनंती करतो आणि या ठिकाणीच थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today 24, Ahilyanagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.